नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील प्राकृतिक विभागातील तिसरा विभाग म्हणजेच महाराष्ट्र पठार किंवा दख्खन पठारी प्रदेश याविषयी जाणून घेणार आहोत. सह्याद्री पर्वताच्या पूर्वेस विशाल असा पठारी प्रदेश पसरलेला आहे. त्यास महाराष्ट्र पठार किंवा दख्खन पठारी प्रदेश असे म्हटले जाते. सर्वसामान्य लोक याला देश असे सुद्धा संबोधतात. नद्यांच्या खोऱ्यांनी महाराष्ट्र पठार तयार झालेले आहे. डोंगरांच्या दरम्यान आलटून पालटून नद्यांची खोरी आढळतात. पठाराचा सर्वसाधारण उतार पश्चिमेकडून पूर्वेकडे आहे. या पठाराची पश्चिम सरहद्द सह्याद्री पर्वताने निश्चित केलेली आहे, तर उत्तर व पूर्व सरहद्द सर्वसाधारणपणे तीनशे मीटर समोच्च रेषेने तयार झालेली आहे. महाराष्ट्र पठाराची पूर्व पश्चिम लांबी सातशे पन्नास किलोमीटर एवढी आहे. सह्याद्री पर्वताच्या पूर्व उतारापासून विदर्भातील गोंदिया जिल्ह्यातील दरकेसा टेकड्या, गडचिरोली जिल्ह्यातील सुरजागड, भामरागड व चिरोली टेकड्यांपर्यंत आहे. महाराष्ट्र पठाराची दक्षिणोत्तर रुंदी सुमारे सातशे पन्नास किलोमीटर आहे. हे अंतर उत्तरेस सातपुडा पर्वतापासून दक्षिणेस कोल्हापूर जिल्ह्यापर्यंत आहे. पठाराचा उतार पश्चिमेकडून जसजसे पूर्वेकडे जावे तसतसा एक हजार मीटरला एक मीटर याप्रमाणे कमी कमी होत जातो. पठाराची सर्वसाधारण उंची ही साडेचारशे मीटर एवढी आहे. महाराष्ट्राचा नव्वद टक्के भूभाग दख्खनच्या पठाराने व्यापलेला आहे. पठाराची उंची पश्चिम घाटात सहाशे मीटर तर पूर्व घाटात तीनशे मीटर एवढी आहे. महाराष्ट्र पठाराची विदर्भात वर्धा वैनगंगेच्या खोऱ्यात असलेल्या डोंगरांची उंची चारशे ते साडेचारशे मीटर एवढी आहे. महाराष्ट्र पठाराची निर्मिती ही ज्वालामुखीच्या उद्रेकातून झालेली आहे. असे उद्रेक अधूनमधून त्या ठिकाणी सतत होत गेले आणि प्रत्येक वेळी लाव्हारसाचे संचयन झाले. लाव्हारसापासून महाराष्ट्र पठार तयार झाल्याने त्यास दख्खन लाव्हा या नावानेही ओळखले जाते. दख्खनच्या पठारी प्रदेशात डोंगर रांगांवर काही भागात लहान लहान पठारे तयार झालेली आहेत. बालाघाट डोंगरावर अहमदनगर बालाघाट पठार तयार झालेले आहे. या पठारामुळे उत्तरेस गोदावरी व दक्षिणेस भीमा नदीचे खोरे अलग झालेले आहे. शंभू महादेव डोंगराच्या उंचवट्याच्या भागात सासवडचे पठार आहे. तसेच औंध पठार आणि खानापूर जत पठारही आहेत. सातमाळा अजिंठा डोंगरावरील सपाट प्रदेश बुलढाणा पठार आणि मालेगाव पठार आहे. मराठवाड्यात मांजरा पठार आहे. उत्तरेकडे धुळे, नंदुरबार जिल्ह्यात सातपुडा डोंगररांगांमुळे तोरणामळ पठार तयार झालेले आहे. महाराष्ट्राचा पठारी प्रदेश किंवा दख्खनचे पठार हे मुख्यत्वे करून नद्यांच्या खोऱ्यांसाठी प्रसिद्ध आहे.
कारण या नद्यांच्या खोऱ्यांनी पठाराचा बराचसा भाग व्यापलेला आहे. सह्याद्रीमध्ये उगम पावलेल्या गोदावरी, भीमा, कृष्णा या नद्या पूर्वेकडे वाहत जातात. डोंगर रांगांचा मृदू खडकाचा भाग नदी प्रवाहाने झिजलेला आहे आणि अतिशय कठीण खडक डोंगर शिल्लक राहिलेला आहे आणि त्या डोंगर रांगांमुळेच पठाराचे नद्यांच्या खोऱ्यांच्या रूपाने काही भाग पडलेले आहेत. एक, तापी पूर्णा खोरे. दोन, गोदावरी खोरे. तीन, प्राणहिता खोरे. चार, भीमा खोरे आणि पाच, कृष्णा खोरे. तापी पूर्णा खोरे. मध्य प्रदेशात सातपुडा पर्वतरांगांमध्ये तापी नदी उगम पावते आणि ती पश्चिमेकडे वाहत येते. तापी नदीला पूर्णा ही उपनदी मिळते. तापी पूर्णा खोऱ्याच्या खचदरीचा भाग उत्तरेकडे आणि दक्षिणेकडे सातपुडा पर्वत व सातमाळा अजिंठा डोंगररांगांनी मर्यादित झालेला असून या पात्रातून या रांगा तीव्र कड्यासारख्या भासतात. गोदावरी नदी खोरे. महाराष्ट्रातील सर्वात जास्त विस्ताराचे गोदावरी खोरे आहे. या नदीला अनेक उपनद्या येऊन मिळतात. उदाहरणार्थ पूर्णा, दुधना, प्रवरा, सिंदफणा अशा नद्या. गोदावरी खोऱ्याच्या उगमाच्या क्षेत्राजवळ पश्चिमेस प्रदेशाची उंची ही एक हजार ते पंधराशे मीटर एवढी आहे. ती पूर्वेकडे झपाट्याने कमी होते. गोदावरी खोऱ्याचा आकार हा नरसाळ्याप्रमाणे दिसतो. प्राणहिता नदी खोरे. विदर्भाच्या पूर्वेकडील भाग वर्धा, वैनगंगा, पैनगंगा, प्राणहिता या नद्यांच्या खोऱ्यांनी व्यापलेला आहे. प्रदेशाचा सर्वसाधारण उतार उत्तर दक्षिण दिशेने आहे. या नद्या नागपूर मैदानावरून वाहत गोदावरी नदीस मिळतात. भीमा नदी खोरे. भीमा ही कृष्णा नदीची उपनदी असली तरी महाराष्ट्रात संपूर्णपणे स्वतंत्ररित्या भीमा नदी वाहते. भीमा नदीच्या खोऱ्याचा स्वतंत्र खोरे म्हणून विचार केला जातो. भीमा नदीच्या खोऱ्याचे क्षेत्र हे महाराष्ट्रात पसरलेले आहे. उत्तरेस हरिश्चंद्र बालाघाट डोंगररांग आणि दक्षिणेस शंभू महादेव डोंगररांगा यामुळे भीमा नदीचे खोरे हे मर्यादित झालेले आहे. कृष्णा नदी खोरे. सर्वात कमी क्षेत्र कृष्णा खोऱ्याचे आहे. कृष्णा खोऱ्याने राज्याचा दक्षिण भाग आणि सह्याद्रीचा पूर्व भाग व्यापलेला आहे. कृष्णेस मिळणाऱ्या महत्त्वाच्या नद्या म्हणजे कोयना, वारणा, पंचगंगा आणि येरळा या आहेत. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्राचे प्राकृतिक भाग त्यातील दिस त्यातील तिसरा प्रकार पाहिला. असेच अभ्यासपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. Thank you.